मंचर पोलीस स्टेशन येथे पुणे ग्रामीणचा जो माझा दौरा आहे तो आगामी आगामी म्हणजे आता गणेश उत्सव चालूच आहे आणि नंतर विसर्जन मिरवणूक आहे गणपती उत्सवाची आणि नंतर सोबत ईदच्या सुद्धा उत्सवाला त्याच्यात आणि नंतर विसर ईदची मिरवणूकसुद्धा ईद ए मिलादची. या सगळ्या सोहळ्यांची तयारी आणि आमच्या पुणे ग्रामीण पोलीस दलाचं नियोजन आणि या भागातील बंदोबस्त याची पाहणी करण्यासाठी मी आज मंचर पोलीस स्टेशनला आलो. आणि इथे आपण खेड आणि जुन्नर या दोन उपविभागांमध्ये जे काही पोलीस स्टेशन्स आहेत त्या सगळ्यांचा आढावा घेतलेला आहे. आमचे सगळे इथचे ॲडिशनल एस पी, त्यांचे S D P O, police station प्रभारी यांची मी बैठक घेतली आणि त्यांनी आतापर्यंत जी तयारी केली आणि पुढे जे नियोजन करावयाचं आहे विसर्जनाचं, उरलेल्या गणपती उत्सवातल्या दिवसांचं आणि नंतर ईद आणि ईदच्या मिरवणुकीचं, यामध्ये त्यांची जी तयारी आहे ती, त्याच्यात आणखी काही आवश्यक तयारी करायची आहे ती, त्याच्यानंतर पुढचं समाजकंटकांवर जी कारवाई करायची आहे, प्रतिबंधक कारवाई करावयाची आहे, ध्वनी प्रदूषण आहे, ध्वनी प्रदूषण करणाऱ्या घटकांवर जी कायदेशीर कारवाई मागे केली किंवा नाही केली आणि त्याचा पाठपुरावा करणे आहे, विसर्जन घाट आणि जे ठिकाण आहे तिथे सामान्य जनतेला त्रास न होऊ देता विसर्जन होईल, कोणताही धोका अपघात होणार नाही याची इतर खात्यांसोबत समन्वय ठेवून तयारी करणे, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांच्यासोबत बैठकी घेणे, समाजातले विविध घटक आहेत, विविध जाती धर्म आहेत, डॉल्बी ऑपरेटर चालक मालक आहेत, पदाधिकारी आहेत गणेश मंडळांचे, या सगळ्यांसोबत बैठक घेऊन त्यांनाही चांगल्या कामासाठी चालना देणे, या सगळ्यांचा उहापोह आणि आढावा आज आम्ही घेतलेला आहे. आणि त्याच्यातून मला नक्की आशा आहे की जे काही गणपतीचे उत्सवाचे उर्वरित दिवस आहेत आणि विसर्जन आहे आणि ईदचा कालावधी जो आहे सण, तो शांततेत चांगल्या प्रकारे सामाजिक शांतता सलोखा ठेवून या भागात होईल, कोणत्याही प्रकारचे विघ्न येणार नाहीत आणि सामान्य जनतेला आम्ही एक सुरक्षित वातावरण देऊ शकू. आणि माझी आपणामार्फत जनतेला विनंती आहे की कोणती अडचण किंवा कोणतीही तक्रार असल्यास कृपया या भागातले उपविभागीय पोलीस अधिकारी आणि आपले प्रभारी पोलीस अधिकारी आणि शेवटी डायल वन वन टू आहेच, आपण केव्हाही तक्रार नोंदवू शकता, आम्ही तात्काळ आपल्या मदतीसाठी येऊ.
पुणे जिल्ह्याच्या एकूणच सगळ्या भागामध्ये कशा पद्धतीने बंदोबस्त वाढवलेला आहे किंवा काही काळजी घेण्याची काही ठिकाणे संवेदनशील अशी आहेत, त्याच्यासाठी काही.
बरोबर आहे आपलं. हो, तर पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास आता आम्ही बघतोय साडेसहा हजार ते सात हजार या दरम्यान मोठे गणपती आहेत, बाकी लाखोनी खाजगी गणपती असतात, पण सार्वजनिक स्वरूपात जे गणपती बसतात त्याची संख्या आम्ही काढली. त्याच्यानंतर काही संवेदनशील गाव किंवा आपण म्हणतात तशी मिरवणूक संवेदनशील ठिकाण असतात मिरवणुकीमध्ये, जसं आपण मंचर आहे, जुन्नर आहे, या भागामध्ये आळेफाटा आहे, याच्यामध्ये आहे, पुणे जिल्ह्यात इतरही ठिकाणी आहे. तर आम्ही संवेदनशील मंडळं कोणती आहेत याची पाहणी केली. पण चांगली बाब आहे की अशी संख्या फार कमी आहे, फारच कमी आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही मंचर, जुन्नर, आळेफाटा या भागामध्ये विशेष लक्ष ठेवलेलं आहे. आम्ही दंगा काबू योजना आणि मॉब डिस्पर्स ड्रिल आणि कम्युनल रायट ड्रिल याचा आम्ही एस डी पी ओ आणि आमचे अधिकारी यांनी सराव घेतलेला आहे आणि त्याचे लाईव्ह डेमोसुद्धा अश्रुधूर फेकणे, गनचा वापर करणे, अश्रू ग धूर गनचा वापर करणे याचा डेमो घेतलेला आहे आणि एक दोन ठिकाणी राहिलेला आहे, तो उद्यापर्यंत पूर्ण करण्यात येईल. त्याच्याशिवाय आम्ही होमगार्ड्स, राज्य राखीव पोलीस दल, नंतर राईट कंट्रोल पोलीस आणि क्यू आर टी ही विशेष पथकं आहेत जी एस पींच्या अधीन असतात, ती आम्ही जिथे आवश्यक आहे तिथे पुरवठा त्या त्या पथकांचा केलेला आहे. त्याच्यानंतर समाजकंटकांची यादी तयार करण्यात आली होती. त्या समाजकंटकांच्या यादीवर एस पी आणि ॲडिशनल एस पी मार्फत प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेण्यात आलेली आहे. काही ठिकाणी ती कमी आहे, ती पूर्ण करण्यासाठी मी आज इथे सूचना दिलेल्या आहेत. त्याशिवाय जे काही दारू आहे, अवैध दारू विक्रेते आहेत आणि नंतर ते मिरवणुकीमध्ये येऊन मस्ती करतात, दारू पितात, असे काही गुंड आहेत त्यांच्यावरही वचक ठेवणे, या अवैध दारू विक्रेत्यांवर रेड्स करणे हा एक कारवाईचा दुसरा अंग आहे. त्याच्यानंतर वाहतुकीचं नियोजन करणे, कारण हायवेवर काही ठिकाणी विसर्जन मिरवणूक नसते, परंतु एकटे दुकटे आपले मंडळ जातात, विसर्जन करतात, तेव्हा ॲक्सिडेंटची भीती असते, ती न होऊ देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर पर्यावरणपूरक गणपती राहतील, सा सार्वजनिक मंडळ जे आहेत शिस्त ठेवतील, महिलांना मुलींना तिथे दर्शनाची सुविधा देतील, व्हॉलेंटियर्स नेमतील, शासनाचे जी आर आहेत त्याच्यामध्ये ज्या मार्गदर्शक सूचना आहेत त्याचं पालन करतील. शासनाने गणपती उत्सवादरम्यान स्पर्धासुद्धा घोषित केलेली आहे, त्याच्यात त्यांनी भाग घ्यावा. एक गाव एक गणपती योजना आहे, त्याच्यामध्ये भाग घ्यावा, जेणेकरून गावामध्ये शांतता आणि सलोखा एकोपा टिकून राहील, त्याला आम्ही प्रोत्साहन दिलेलं आहे. तर मला वाटतं पुण्यामध्ये याच्यात एक गाव एक गणपती जवळपास अडीचशे गावांमध्ये ही योजना आहे, त्याला आणखी प्रतिसाद मिळावा असंही मी चालना द्यायला सांगितलं, ते पुढच्या वेळेस शक्य होईल, पण काही गावांनी याच्यात भाग घेतलेला आहे. त्या प्रकारे आम्ही विविध अंगाने हा गणपती उत्सव चांगला होईल, पर्यावरणपूरक होईल, ध्वनी प्रदूषण होणार नाही. मागच्या वेळेस ज्यांच्यावर खटले दाखल आहेत त्यांचं रेकॉर्ड करणे, त्या डॉल्बी डी जे चालक मालकांना बोलावून त्यांना नोटीस देणे, न्यायालयाद्वारे त्यांना समन्स काढून घेणे आणि आता जी ज्या ज्या ठिकाणी स्पीकर्स आणि डी जे सिस्टीम किंवा लाऊडस्पीकर लावले असतील, आम्ही आमच्या आठही ठाणेदारांना अधिकाऱ्यांना सांगितलं की त्यांनी तिथे डेसिबल मीटर नेऊन लावावे आणि त्याचे मोजमाप करावे आणि जर उल्लंघन होत असेल तर संबंधित मंडळांना सांगावे, जेणेकरून वेळीच करेक्शन त्यांनाही करता येईल.